बघा मित्रांनो, ऊस पिवळा पडण्याची काही प्रमुख कारणं जर तुम्ही पाहिली तर नत्र, लोह आणि झिंकची कमतरता असू शकते. पाणी जर प्लॉटमध्ये जास्त काळ साचून राहिलं किंवा पाण्याचा ताण जरी पडला तरी देखील तुम्हाला दोन्ही अवस्थेमध्ये त्या ठिकाणी प्लॉट पिवळा पडलेला दिसून येईल. रोगकिडीचा प्रादुर्भाव असेल, उदाहरणार्थ पांढरी माशीचा प्रादुर्भाव असेल तरी देखील त्या ठिकाणी ऊसाची पानं पिवळी पडतात. आणि मातीतील जर पीएच जास्त असेल, सातच्या वर असेल, साडेसात, आठ, साडेआठ पर्यंत जर पीएच गेलेला असेल तरी देखील तुमचा ऊसाचा प्लॉट पिवळा पडू शकतो. ठीक आहे, आता पटकन पाहूया की यासाठी उपाय कुठले करावे. सर्वात महत्त्वाचा उपाय माती परीक्षण करून घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल की जमिनीमध्ये कुठले खतं आहेत आणि कुठले आपण वरून देणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, एक आळवणी तुम्हाला करायची आहे. बारा एकसष्ट झिरो तीन किलो ह्युमिक ऍसिड पाचशे ग्रॅम दोनशे लिटर पाण्यात मिसळून आपल्याला एक एकरसाठी हे पाटपाण्यानं असेल, हाताच्या साहाय्याने आळवणी असेल किंवा ड्रिपच्या माध्यमातून तुम्ही जरी सोडलं तरी चालेल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला एक फवारणी करायची आहे. एकोणीस एकोणीस पंच्याहत्तर ग्रॅम विपुल तुम्हाला तीस मिली घ्यायचं आहे, चिलेटेड फेरस पंधरा ग्रॅम आणि चिलेटेड झिंक पंधरा ग्रॅम. सांगितलेलं प्रमाण पंधरा लिटर पाण्यासा पाण्यासाठी आहे. चांगलं एकत्र मिश्रण करा आणि ऊस पिकावरती याचा फवारणीसाठी उपयोग करा. मित्रांनो, एवढ्या जर गोष्टी केल्या तर मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देतो तुमचा ऊस हिरवागार होणार आहे. चला तर माहिती, व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या कृषी डॉक्टरला फॉलो नक्की करा. धन्यवाद.